हाय, नमस्कार. आपल्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आपण पाठीमागल्या एका ब्लॉकमध्ये एक छानशी गवळण ऐकली होती आणि आता ह्या ब्लॉकमध्ये एक आपण छानसा अभंग ऐकणार आहोत. अभंगाचे गायक आहेत बघा, इथे बसलेले गायक आहेत. तर एक त्या आपल्याला अभंग एक छानसा म्हणून दाखवणार आहेत. त्या अभंगाचे बोल आहेत
विठ्ठल पंथाचे भाग्य थोर.
हां, ऐका, अतिशय छान अभंग आहे. आणि एक सरां सगळं सगळ्यांना विनंती आहे की अभंग ऐकण्यापूर्वी तुम्ही आपलं चॅनल पाहत असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा, शेअर करा
आणि लाईक करा, मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चला ऐकू एक छानसा अभंग.
का विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले तर ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले तर ज्ञानेश्वर. स्वयंपाक केला दही भात, पोटी आले निवृत्तीनाथ. स्वयंपाक केला दही भात, पोटी आले निवृत्तीनाथ. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले तर ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले तर ज्ञानेश्वर. स्वयंपाक केला सोपा सोपा, पोटी आले सोपान काका. स्वयंपाक केला सोपा सोपा, पोटी आले सोपान का. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले तर ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले तर ज्ञानेश्वर. स्वयंपाक केला ठाई ठाई, पोटी आल्या मुक्ताबाई. स्वयंपाक केला ठाई ठाई, पोटी आल्या मुक्ताबाई. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले तर ज्ञानेश्वर. विठ्ठल पंथाचे भाग्य थोर, पोटी आले तर ज्ञानेश्वर.